बघितलाय त्यांनी हात वर करा. पिक्चर कुठलाही सुरू व्हायच्या अगोदर त्याच्यामध्ये काही अक्षरं येतात. या चित्रपटात दाखवलेले सगळे सीन याचा कुठल्याही वास्तवाशी संबंध नाही. कुठल्या व्यक्तीचा उल्लेख, प्राण्याचा उल्लेख झाला तर तो केवळ योगायोग समजावा. माझ्या भाषणामध्ये जर कुणाचा उल्लेख झाला तर तो केवळ योगायोग समजावा. ज्यांना कुणाला कुणाचं नाव माझ्या भाषणात ऐकायची इच्छा नाही त्याने आपल्या कानामध्ये बोटं घालून घ्यावीत. साधा सोपा सरळ विषय आहे. शनिवारीच आपला अगोदरची तारीख अठ्ठावीस तारीख होती आणि शनिवारीच त्या ठिकाणी मला पडळकर साहेबांचा फोन आला. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पावसाचं वातावरण आहे आणि आदरणीय भुजबळ साहेबांच्या मुळे आपण अठ्ठावीस तारखेचा मेळावा हा तीस तारखेला घेतलेला आहे. तर आपण तीस तारखेच्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये पावसाच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेऊया. मी पडळकर साहेबांना एवढंच म्हटलं, जिथं गोपीचंद पडळकर उभा असतात तिथं पावसाला यायला सुद्धा परवानगी घ्यावी लागते. मग कुणी अंटू पंटून जतमध्ये चकरा मारण्याची काही गरज नाही. फक्त जरा शेटनी कवठे महांकाळ तालुक्यामध्ये लक्ष, जरा शेटनी कवठे महांकाळ तालुक्या, जरा शेटनी कवठे महांकाळ तालुक्यामध्ये, जरा शेटनी कवठे महांकाळ तालुक्या, जरा शेटनी कवठे महांकाळ तालुका, जरा शेटनी कवठे महांकाळ तालुक्यामध्ये, जरा शेटनी कवठे महांकाळ तालुक्या, जरा शेटनी कवठे महांकाळ तालुका, जरा शेटनी कवठे महांकाळ तालुक्यामध्ये, जरा शेटनी कवठे महांकाळ तालुक्या.